सो फ्रेंड्स, आलो आहे मॉर्निंग वॉकला, थोडा लेटच झाला आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सो फ्रेंड्स, आलो आहे मॉर्निंग वॉकला, थोडा लेटच झाला आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज ईदची सुट्टी असल्यामुळे जास्त रहदारी नाही आहे, नाही तर खूप गर्दी असते ट्रॅकवर. आणि तसा पण आम्हाला उशीर झालेला आहे. पुढे चालत आहेत मिस्टर, दाखवते. आणि सर्वात आधी सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा मिस्टरसुद्धा आहेत. आज सुट्टी असल्यामुळे आम्ही दोघंही आलो आहोत वॉकला. लेट झाला तरी ठरवलं आहे की आपला जो टार्गेट आहे 10,000 स्टेप्सचा तो कंप्लीट करायचा. मे बी एका राऊंडमध्ये नाही, पण मे बी सकाळी आणि अर्ध राहिलेलं संध्याकाळी. हा इथे आहे पाम बीच फ्रेंड्स, आणि त्याच्यानंतर सगळी हिरवळ आहे बघा. त्याच्यामुळे थोडं लेट जरी आलो ना, ऊन असलं तरी सावली आहे बहुतेक ठिकाणी, त्याच्यामुळे चालायला त्रास होत नाही. मग या बाजूला सगळी झाडी आहे आणि तेही मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळे सावली राहते. आता वॉक झाल्यानंतर ना फ्रेंड्स, आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये, थोडी फुलं वगैरे घ्यायची आहे, कारण आज आहे स्वामींचा प्रकट दिन, त्याच्यासाठी फुलं वगैरे न्यायची आहेत घरी. चालून चालून दमलो, त्याच्यामुळे आता इथे बसलो. इथे सिटिंग अरेंजमेंट आहे असे बेंच बघा, मस्त इथे बसलो आहे. आणि इथे आहे हा सगळा पाम बीच. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन स्वामींची पूजा मी कशा प्रकारे करणार आहे, कारण आज आहे स्वामींचा प्रकट दिन, त्याच्यासाठी काय naivedya बनवणार आहे ते व्हिडिओमध्ये पुढे मी शेअर करेन. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काल गुढीपाडव्याचा व्लॉग नाही शेअर करता आला, कारण घरी काम चालू आहे थोडंसं रेनोव्हेशनचं. तुमच्यासोबत शेअर करेन मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये की आम्ही काय चेंजेस केलेत ते. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
स्वामींचा छान अभिषेक करून घेतला, तुम्ही पाहिलातच. आणि आता स्वामींना छान त्यांच्यासाठी मी एक छोटासा रुमाल ठेवला आहे त्यांना पुसण्यासाठी. पुसून घेतलं त्यांना. त्याच्यानंतर फुलाने मी आता त्यांच्या आवडतं हिना अत्तर लावून घेत आहे. स्वामींना हिना अत्तर जे आहे ते खूप आवडतं. आता अत्तर लावून झाल्यानंतर ना फ्रेंड्स, त्यांना मी वस्त्र घालत आहे. हे छोटेसे असे आमच्या इथे ना हे शेले मिळतात, ते मी असं पिनच्या साहाय्याने जोडून घेतले. आणि आता त्यांच्या ज्या माळी आहेत, रुद्राक्षाची माळ वगैरे ती घालून घेणार आहे. आणि आता स्वामींना मी गंध आणि कुंकू लावून घेणार आहे. छान वाटतं खूप अशा प्रकारे स्वामींची सेवा केल्यानंतर. कशी वाटते तुम्हाला माझी ही स्वामींची आजची प्रकट दिन विशेष पूजा, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता त्यांना गंध लावून झाल्यानंतर हा एक फेटा मी आणलेला आहे लालच रंगाचा, तो त्यांना मी घालणार आहे. पण आधी म्हटलं त्यांना त्यांच्या आसनावरती स्थानापन्न करून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग हार वगैरे घालून मगच फेटा घालता येईल. सो ही एक छोटीशी जी वेणी मिळते ना, माझी जी मूर्ती आहे स्वामींची, माझ्याकडे जी मूर्ती आहे ना ती लहान आहे, त्याच्यामुळे असे मोठे हार वगैरे घालता येत नाही. त्याच्यामुळे ह्या छोट्याशा ज्या वेण्या असतात ना त्या प्रत्येक वेळेस मी घेऊन येत असते. आणि छान त्यांना असा फेटा घातला आणि त्याच्यानंतर मी जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घेतला. आता मी छान एकदम मनोभावे स्वामींची पूजा करून घेणार आहे. छोटंसं एक फूल आणलेलं आहे मी चाफ्याचं. येताना झाडं आहेत आधीमध्ये, तर तिथे सफेद नंतर ही अशी लाल रंगाची सुद्धा आहे. तर हे फूल मी स्वामींसाठी आणलं होतं येताना. चाफासुद्धा स्वामींना खूप आवडतो. पिवळा चाफा नाही भेटला, त्याच्यामुळे म्हटलं हा आहे तोच वाहूया.
हे छोटंसं चाफ्याचं फूल लाल रंगाचं आहे, ते स्वामींना वाहणार आहे मी.
हे बघा छोटासा किती क्यूट असा चाफा आहे. सो जास्त नाही तोडली, एकच आणलं मी स्वामींसाठी. आणि छान आता मी ते वाहणार आहे स्वामींना.
आणि नंतर बाकी इतर जी फुलं आहेत, स्वामींना पिवळ्या झेंडूची फुलंही खूप आवडतात. सो गुलाबाची फुलं आणलेली आहेत. गजरा नाही भेटला आज मला, तर त्याच्यामुळे गुलाबं आणलेली आहेत आणि ही पिवळ्या झेंडूची फुलं तीसुद्धा स्वामींना खूप आवडतात. सो अशा प्रकारे मी स्वामींची मनोभावे पूजा करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतर त्यांना धूप दिव्याने ओवाळणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांना naivedya दाखवून घेणार आहे. पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की मी आज स्वामींसाठी खास असा naivedya काय बनवला आहे. तो जसा मला जमला त्याप्रमाणे मी बनवलेला आहे. तुम्ही जर स्वामी प्रकट दिनाची पूजा केली असेल तर तुम्ही काय naivedya बनवला आहे स्वामींसाठी खास, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पूजा झाल्यानंतर ना फ्रेंड्स, मी स्वामींना फळांचा आणि सुक्या मेव्याचा आणि साखर ठेवून naivedya दाखवलेला आहे. ही जी प्लेट आहे ना काचेची, ही खास मी देवाला naivedya दाखवण्यासाठीच ठेवलेली आहे. छोटासा ग्लास आहे, छोट्याशा वाट्या आहेत, खूप छान वाटतं. सो हे बघा, आता धूप आणि दिव्याने मी स्वामींना ओवाळून घेणार आहे. स्वामींना naivedya दाखवायचं त्यासाठी मी इथे बनवली आहे ज्वारीची भाकरी. साधंच असा naivedya बनवलेला आहे मी. इथे आहे ही घेवड्याची भाजी जी स्वामींना आवडते, बटाट्याची भाजी बनवलेली आहे. इथे आहे हा भात, इथे केलेला आहे हे वरण, साधंच वरण केलेलं आहे. आणि इथे आहे ही खीर. स्वामींना खीर ही प्रचंड आवडते, शेवयांची खीर बनवली आहे मी. आणि आता ना फ्रेंड्स, बेसनाचे लाडूसुद्धा मी थोड्या प्रमाणातच बनवणार आहे. सगळं कांदा लसूण न वापरता हा स्वयंपाक मी बनवलेला आहे स्वामींच्या नैवेद्यासाठी. आता बनवायला घेत आहे बेसनाचे लाडू. त्यासाठी कढई तापत ठेवली आणि ॲड करणार आहे 1 चमचा तूप आणि ह्याच्यात ॲड करणार आहे 1 वाटी रवा. आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे, थोडासा लालसर होईपर्यंत. रवा 7 ते 8 मिनिटापर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. रवा छान आपला आता भाजून झालेला आहे. आता हे काढून घेते आणि याच्यानंतर आता आपण 1 वाटी बेसन भाजून घेणार आहोत. रवा भाजून झाला आहे फ्रेंड्स. आता आपण परत 1 चमचा तूप ॲड करणार आहे आणि ह्याच्यामध्ये ना इथे मी 1 वाटी बेसन मोजून घेतलं आहे, ते छान आता लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि बेसन छान भाजून झालेलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घेणार आहे मी, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता बनवून घेणार आहे मी पाक. त्यासाठी घेतलं आहे ज्या वाटीने रवा आणि बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात ॲड करणार आहोत आता 1.5 वाटी साखर. ही ॲड केली 1.5 वाटी साखर. आता पाक आपल्याला एक तारी म्हणजे तयार होईपर्यंत बनवून घ्यायचा आहे. साखर आता विरघळू द्यायची आहे.
छान मिक्स करून घ्या. साखर पूर्ण विरघळल्यानंतर बोटाने चेक करून बघायचं आणि एक तार जर झाली तर आपला पाक तयार आहे असं समजायचं. केसर टाकलं आहे पाकामध्ये आणि ह्याच्यात हे मनुके टाकून घेतलेले आहेत आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये फक्त काजू आणि बदाम. इथे केली आहे कांदा भजीची तयारी. स्वामींना कांदा भजी खूप आवडते आणि हा पाक आपला शिजत आहे. इथे तळणार आहे आता मी पापड. इथे तळून घेत आहे मी पापड. सो ही छान अशी गरमागरम कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, आपला हा पाक आता रेडी झाला आहे. ऑलमोस्ट अशी एक तार जेव्हा फॉर्म व्हायला लागते ना तेव्हा आपला हा पाक रेडी झाला आहे. आता जे रवा आणि बेसनचं मिक्सचर आहे ते ह्याच्यात आपण टाकून घेणार आहोत. थोडे हे वेगळ्या पद्धतीचे बेसन लाडू बनवले आहेत, जे आपण पारंपरिक पद्धतीने दिवाळीत वगैरे बनवतो त्या पद्धतीने नाही बनवले आहेत. ह्याच्यात मी जेवढा बेसन घेतला आहे तेवढंच रवासुद्धा ॲड केलेला आहे आणि साखरेचा पाक करून ॲड केला आहे. थंड होईपर्यंत आता हे आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, हे लाडूचं जे सारण आहे ते थंड झालं आहे. आता मी हे लाडू वळून घेते. खूप छान दिसतंय टेक्स्चरवरून तरी. आता थोड्या वेळाने जेव्हा लाडू तयार होतील तेव्हा आपल्या स्वामी महाराजांना मी हे naivedya दाखवून घेणार आहे. बांधून घेते लाडू. फ्रेंड्स, हे तयार झालेत बेसनाचे लाडू, ज्याचा naivedya मी आता स्वामींना दाखवून घेणार आहे. कसे वाटत आहेत ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी स्वामींचं नैवेद्याचं ताट वाढून घेतलं आहे. ह्याच्यात आहे ज्वारीची भाकरी, शेवयांची खीर आहे, बटाट्याची भाजी, घेवड्याची भाजी, पापड, कांदा भजी जी स्वामींना खूप आवडते, ते वरण भात आहे आणि दही भात आहे. आता हा naivedya मी स्वामींना दाखवून घेते. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे आपल्या swami samarth महाराजांचा प्रकट दिन सोहळा. सो आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी आज प्रकट दिन विशेष पूजा केलेली आहे ती, आणि खास असा naivedya मी swami samarth महाराजांना जे काही आवडतं ते बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मी जी पूजा केली आहे ना ती मला जमेल तशी मी केली आहे आणि खरंच मनोभावे केली आहे. जर काही चुकलं असेल तर मला नक्की सजेशन द्या. तर चला पाहूयात मी कशा प्रकारे आज प्रकट दिन विशेष पूजा केली आहे आपल्या swami samarth महाराजांची आणि काय काय naivedya बनवला आहे त्यांच्यासाठी खास आजच्या दिवसासाठी. तर चला पाहूयात.
ही जी प्रभावळ आहे ना, मागची जी दिसते ज्याच्यावर मोर आहे, ती मी सगळी कार्डबोर्डच्या साह्याने बनवली होती मागच्या वर्षी. आर्टिफिशियल फुलं लावली आहेत आणि मोर पंखसुद्धा आवर्जून वापरली आहेत त्याच्यामध्ये, कारण स्वामींना मोरपंख खूप आवडतात. हे बघा आपले स्वामी तयार झालेले आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत ना. सगळ्यांनी त्यांचं दर्शन घ्या आजच्या या विशेष दिवशी. मोरसुद्धा ठेवलेले आहेत मी तिथे आणि छान अशी फुलांची सजावट केलेली आहे. दोन्ही बाजूला दिवे लावून घेतलेत आणि सर्वात आधी पूजा झाल्यानंतर द्राक्ष आणि सुक्या मेव्याचा आणि साखरेचा naivedya दाखवला होता. हे बघा स्वामींसाठी खास खीर बनवली होती, बटाट्याची भाजी, घेवड्याची भाजी, पापड, कांदा भाजी जी त्यांना खूप आवडते, वरण भात, दही भात आणि ज्वारीच्या भाकरीचा naivedya मी त्यांच्यासाठी बनवला आहे आणि खास त्यांना आवडणारे हे बेसनाचे लाडू. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला माझी स्वामी समर्थ महाराजांची आजची विशेष प्रकट दिन सोहळ्याची पूजा आणि जो naivedya मी त्यांच्यासाठी खास बनवलेला आहे तो? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची पूजा आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care. Shri Swami Samarth.